ही घटना आहे ओडिसातील. भगवान जगन्नाथच्या मंदिराचा ध्वज खूप खास मानला जातो, परंतु या घटनेत असं काय घडलेलं आहे की अक्षरशः संपूर्ण लोकांना धोकाच आहे, अशाच प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. या घटनेत मग काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. या घटनेमध्ये असं झालेलं आहे की आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या भारत देशामध्ये भयंकर गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चाललेले आहे. अनेक लोकांना असं वाटतं की गुन्हा जरी केला आणि देवाला जरी नमस्कार केला तरी आपला गुन्हा माफ होऊ शकतो, असंच सर्वांना वाटतंय. परंतु आता लोकांचा अंत जवळ आलेला आहे की काय, अशाच प्रतिक्रिया बरेच युजरांनी केलेल्या आहेत. कारण की इथं त्या गरुडाने काय केलेलं आहे ते पहा. ओरिसातील भगवान जगन्नाथ त्या मंदिराचा ध्वज खूप खास मानला जातो आणि तो अनेक किलोमीटर अंतरावरून दिसतो. हा ध्वज दररोज बदलला जातो. मंदिराच्या घुमटाभोवती कोणताही पक्षी किंवा विमान उडणे अनपेक्षित मानले जाते, परंतु या घटनेनंतर सर्वत्र खळबळ उडालेली आहे. या घटनेमध्ये असं काय घडलं की अक्षरशः लोकांना मोठा धक्काच बसला. अनेक लोकांना या गोष्टीवर विश्वासच बसेना की या गरुडाने नक्की असं काय केलेलं आहे. गरुड पक्षाने जगन्नाथ मंदिराचा पवित्र ध्वज काढून घेतला आणि आकाशात उडून गेला. या घटनेमुळे काहीतरी अनुचित घडण्याची भीती आहे. सोशल मीडियावर या घटनेचा एक व्हिडिओ व्हायरल सुद्धा झाला होता, पण त्याची सत्यता पडताळता येत नाही आणि मंदिर समितीकडून कोणतेही विधान आलेले नाही. काही स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की तो ध्वज जगन्नाथ मंदिराचा नसून दुसऱ्या कोणत्या मंदिराचा असू शकतो, परंतु तेथील रहिवाशांनी काही सांगितलेले आहे की तो ध्वज जो आहे तो जगन्नाथ मंदिराचाच आहे. अशुभ संकेत आणि भूतकाळातील घटना. स्थानिक लोक आणि ज्योतिषांच्या मते ही घटना काही अनुभव आणि त्याचबरोबर अशुभ संकेत देत आहे, असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मग पूर्वी 2020मध्ये वीज पडल्याने ध्वजाला आग लागली होती आणि त्यानंतर कोरोना साथीने संपूर्ण जगाला वेढले असंही सांगितलं जातं. मान्यतेनुसार ध्वज भविष्याबद्दल संकेत देतो. एका मान्यतेनुसार ज्या दिवशी हा ध्वज कोणत्याही कारणास्तव बदलला जाणार नाही त्या दिवशी हे ठिकाण पुढील 18 वर्ष बंद राहील. भविष्यानुसार जगन्नाथ मंदिराचा ध्वज अनेक वेळा पडेल आणि चक्रीवादळामुळे तो समुद्रात पडेल. यानंतर वाईट काळ सुरू होईल. मे 2019मध्ये चक्रीवादळ फणीमुळे आणि त्यानंतर 2020मध्ये ही घटना घडलेली आहे आणि त्यानंतर जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर कधीही कोणताही पक्षी उडताना दिसला नाही. पण याच वर्षी अक्षरशः ही घटना अशी घडलेली आहे की तिथे चक्क गरुड आपल्या पायामध्ये ध्वज घेऊन फिरताना दिसला.
आणि त्यानंतर सर्व लोकांना एक मोठा धक्काच बसला, कारण की आजपर्यंत अशी घटना घडलीच नव्हती. जणू काही एखादा मोठा संकेत किंवा एखादं मोठं संकट येणार आहे असंच इथं दिसत आहे. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आणि ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात व्हायरल झालेली आहे आणि चर्चेचा विषय बनलेली आहे. कारण की लोक आता पापी झालेले आहेत असं सुद्धा काहींचं म्हणणं येत आहे. अनेक लोक मोठमोठे गुन्हे करतात आणि त्यानंतर मंदिरात सुद्धा जातात. त्यांना असं वाटतं की आपण पाया पडलो म्हणजे सर्व काही माफ झालं, परंतु आता देवसुद्धा नाराज आहे अशा सुद्धा प्रतिक्रिया सर्व स्तरातून येत आहे. कारण की एका गरुड पक्षाने जगन्नाथ मंदिराचा पवित्र ध्वज काढून घेतला आणि आकाशात उडून घेतला आणि त्यानंतर या घटनेमुळे काहीतरी अनुचित घडण्याची भीती आहे. सोशल मीडियावरती ही घटना चांगलीच व्हायरल होत आहे, परंतु याची सत्यता पडताळता येत नाही आणि मंदिर समितीकडून कोणतेही विधान आलेले नाही. मंदिर समिती घाबरत तर नाही ना, अशा सुद्धा शंका इथं उपस्थित होत आहे. काही स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की तो ध्वज जगन्नाथ मंदिराचा नसून दुसऱ्या कोणत्या मंदिराचा असू शकतो. तर काही तेथील लोकांचा असं मत आहे की हा ध्वज आहे तो जगन्नाथ मंदिराचाच आहे. तर ही घटना काही अशुभ संकेत देत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. कारण की हा ध्वज खूप खास मानला जातो. अनेक किलोमीटर अंतरावरून हा ध्वज दिसत असतो. हा ध्वज दररोज बदलत जातो. मंदिराच्या घुमटाभोवती कोणताही पक्षी किंवा विमान उडणे अनपेक्षित मानले जाते. सध्याची ही घटना चांगली चर्चेत आहे आणि चक्क एका गरुड पक्षाने जगन्नाथ मंदिराचा पवित्र ध्वज तो काढून घेतला आणि हवेत उडू लागला. अशी घटना सध्या समोर येत आहे आणि या घटनेनंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या स्तरातून येत आहे. सोशल मीडियावरती ही घटना व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्याचबरोबर तर्कवितर्क लावले, परंतु कुठेतरी हे मानवामुळेच घडत आहे असे सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. सध्या ही घटना चांगलीच सोशल मीडियावरती चर्चेचा विषय बनलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.